नमस्कार, आज आपण काही practices पाहूया गुडघेदुखी कमी करण्यासाठी. या practices खूप सोप्या असणार आहेत, त्या तुम्ही बेडवर बसून पण करू शकता. आणि यासाठी तुम्ही आधीच 2 उशा तुमच्या जवळ ठेवून घ्या. तर करूया सुरुवात. पहिल्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला पायांना पुढे सोडून बसायचं. हातांचा तुम्ही अशा प्रकारे आधार घेऊ शकता मागे. पायांमध्ये खांद्यांपेक्षा थोडा जास्त अंतर राहील. आता पायांच्या बोटांना फक्त तुम्हाला आत बाहेर असं करायचं. हे आपण 10 वेळा करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. पुढच्या प्रॅक्टिससाठी 2 उशा जवळ घ्या. आधी आपण बघूया उजव्या पायाने ही प्रॅक्टिस कशी करायची आहे. तर आपण तसंच बसलोय हातांचा आधार घेऊन. या डावा पाय तुम्ही दुमडून घ्या. उजव्या गुडघ्याखाली दोन्ही उशा ठेवा. हे तुमच्या पोटरीजवळ किंवा मांडी खाली नाही, पण गुडघ्या खाली असते दोन्ही उशा. आता तुम्हाला गुडघा खालच्या बाजूला दाबायचंय आणि तिथे धरून ठेवायचंय एक 5 ते 6 सेकंद आणि रिलीज करायचं. ही प्रॅक्टिस आपण 5 ते 6 वेळा करूया. 2, खाली दाबा, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. तर सेम डाव्या पायाने पण उजवा पाय दुमडून ठेवायचं. 1, 2, पायाची बोटं आतल्या साईडला असते. 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता पुढच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला पाठीवर पडायचंय. यामध्ये डावा पाय गुडघ्यातून दुमडून घ्या, उजवा पाय वर उचला जेवढा होऊ शकेल. 30 अंश वर जात असेल तरी चालेल. ही प्रॅक्टिस आपण एक 8 ते 10 वेळा करूया. 1, 2, 3, होऊ शकेल तेवढा गुडघा सरळ ठेवा, दुमडू नका. 4, 5, 6, 7, आता 8 आणि थोड्या वेळ धरून ठेवा हा आसन. पायाची बोट आतल्या साईडला असते, टाच वरच्या बाजूला. मागे चांगला ताण आला पाहिजे तुम्हाला गुडघ्याच्या मागे.
आणि हळूच परत या. डावा पाय समोर सोडा. आता उजवा पाय फोल्ड करा. डावा पाय तशाच प्रकारे उचलायचा आहे वर जेवढा होऊ शकेल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, तर 8 आणि थोड्या वेळ धरून ठेवा आसन. पायाची बोटं आत, टाच वर. चांगला ताण येऊ द्या गुडघ्याच्या मागे आणि हळूच परत या. रिलीज करा. थोड्या वेळ रिलॅक्स करू शकता शवासन मध्ये. तर दुसऱ्या प्रॅक्टिससाठी दोन्ही पायांना दुमडा गुडघ्यातून जेवढं होऊ शकेल हिप्स जवळ आणा टाचांना. पाय एकत्र असतील. आता पायाच्या तळव्यांना जोडायचं आपल्याला आणि गुडघ्यांना दूर घेऊन जायचं. ही प्रॅक्टिस आपल्याला रिपीट करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता पुढच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला उजव्या कुशीवर यायचंय. यामध्ये तुम्ही उशीचा वापर करू शकता डोक्याखाली. उजवा हात सॉरी, डावा हात तुमच्या छातीच्या बाजूला असेल, दोन्ही पाय दुमडलेले गुडघ्यातून. आणि आता आपल्याला ही मुवमेंट करायची आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. पुढच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला दोन्ही पाय सरळ करायचे. आता डावा पाय जेवढा होऊ शकेल तेवढा वर उचलायचं, खाली घेऊन यायचं. 2, 3, 4, 5, 6 आणि थोडा वेळ इथे धरून ठेवा. पायाची बोट परत आतल्या साईडला असतील, टाच वर, मागे चांगला ताण येऊ द्या. पाहिजे तर हाताचा सपोर्ट घेऊ शकता तुम्ही आणि हळूच परत या. आता या दोन्ही practices आपल्याला डाव्या कुशीवर येऊन सुद्धा करायचे. पाय तसेच दुमडलेले राहतील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. दोन्ही पाय सरळ करा. उजवा पाय जेवढा होऊ शकेल तेवढा वर उचलायचा. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. थोड्या वेळ इथे धरून ठेवा. पायाची बोट आतमध्ये आणि हळूच खाली सोडा. आता तुम्हाला पुन्हा पाठीवर यायचंय. उजवा पाय दुमडा आणि जेवढा होऊ शकेल तेव्हा गुडघा छातीजवळ आणण्याचा प्रयत्न करा आणि इथे धरून ठेवा. सोडायचंय. सेम डाव्या पायाने सुद्धा. हळू सोडायचंय. थोडा वेळ शवासनमध्ये रिलॅक्स करा. आता उजव्या कुशीवर या. दोन्ही पाय दुमडलेले असतील. थोडा वेळ इथे रिलॅक्स करा. आणि हळूच उठून बसा. तर या practices तुम्ही दररोज 1 ते 2 वेळा करा आणि तुम्हाला खूप फरक दिसून येईल तुमच्या गुडघेदुखीमध्ये. या व्यतिरिक्त तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा गुडघ्यांना तिळाचं तेल लावू शकता, जे खूप उपयोगी ठरतं आपल्या गुडघ्यांची लवचिकता राखण्यात. आणि नेहमीप्रमाणेच नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.